नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत डब्ल्यू पी एलचा पहिला सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांच्यामध्ये होणार आहे. तर सर्व या मॅचची प्रिव्ह्यू म्हणजे head to head record, pitch report, playing eleven, हा सामना किती तारखेला होणार आहे, या सामन्याची वेळ किती असणार आहे, हा सामना आपणास टी व्हीवरती, मोबाईलवरती, कोणत्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नऊ जानेवारी रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा महिला I P एलमधील पहिला सामना डी वाय पाटील स्टेडियम, नवी मुंबई या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर डी वाय पाटील स्टेडियमची पिच बॅटिंगसाठी अनुकूल असते. सुरुवातीला वेगवान गोलंदाजाला तिथे मदत मिळते. दुसऱ्या डावात ड्यू फॅक्टर महत्त्वाचा ठरतो. त्यामुळे नाणेफेक जिंकणारा संघ बहुतेक अधिक गोलंदाजी करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होणार आहे. तर टी व्हीवर हा सामना स्टार स्पोर्ट नेटवर्कवर पाहता येईल आणि मोबाईलवर live streaming Disney plus Hotstar आणि जिओ सिनेमा या ॲपवरती मोबाईलवरती स्ट्रीमिंग होणार आहे. तर दोन्ही टीमांच्यामध्ये आतापर्यंत पाच सामने झालेले आहेत. त्यामध्ये तीन सामने मुंबई इंडियन्सने जिंकलेले आहेत, तर दोन सामने रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने जिंकलेले आहेत. तर आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन. तर मुंबई इंडियन्सकडून हायली मॅथ्यूज आणि जी कामलिनी या दोन्ही ओपन करतील. वनडाऊनवरती नॅट सिवर ब्रंट, चौथ्या क्रमांकावरती हरमनप्रीत कौर, पाचव्या क्रमांकावरती अमिलिया कर, सहाव्या क्रमांकावरती संजीवन संजना, सातव्या क्रमांकावरती संस्कृत गुप्ता, आठव्या क्रमांकावरती अमनजोत कौर, नवव्या क्रमांकावरती शमम इस्माईल, दहाव्या क्रमांकावरती टी वसिष्ठा आणि अकराव्या क्रमांकावरती सैका इशाक अशी असणार आहे मुंबई इंडियन्सची प्लेइंग इलेव्हन. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून जॉर्जिया वॉल आणि स्मृती मानधना या दोघी ओपनिंग करतील. तिसऱ्या क्रमांकावरती ग्रेस हॅरिस, चौथ्या क्रमांकावरती दयालन हेमलता, पाचव्या क्रमांकावरती रिचा घोष, सहाव्या क्रमांकावरती नदिनी डी क्लर्क, सातव्या क्रमांकावरती प्रेमा रावत, आठव्या क्रमांकावरती राधा यादव, नवव्या क्रमांकावरती श्रेयांका पाटील, दहाव्या क्रमांकावरती अरुंधती रेड्डी आणि अकराव्या क्रमांकावरती रॉल लॉरन बेल अशी असणार आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, तुमच्या मते हा पहिला सामना कोण जिंकणार, मुंबई इंडियन्स की रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.